शुद्धीत आहेस का? काल तुझं लग्न झालंय आणि तू आज मला सांगतेस की प्रेग्नंट आहेस? तू लग्ना अगोदर कुणाला भेटली नव्हतीस ना?
नाही बाबा, कुणालला तर मी कालच पहिल्यांदा भेटले.
निर्लज्ज, मग कुठं तोंड काळं करून आली आहेस? आणि आता काय हे नवीनच? लोक तोंडात शेण घालतील, शेण.
मी काहीच चुकीचं वागले नाहीये बाबा. मला कळतच नाहीये की हे कसं काय झालं आहे, हे कसं शक्य आहे.
हे बघ अनिका, तुला हे मूल पाडावंच लागेल, नाहीतर समाजात तोंड दाखवता येणार नाही आपल्याला.
ज्या मुलीला कोणत्याही मुलानं कधी हात लावला नाही ती मुलगी प्रेग्नंट कशी होऊ शकते? काय असेल तिच्या प्रेग्नन्सीचं रहस्य? अनिकाचे बाबा तिला मॅटर्निटी क्लिनिकमध्ये घेऊन गेले. हे बघा सर, अनिका 4 महिन्यांची प्रेग्नंट आहे, त्यामुळे हे मूल पाडणं शक्य नाही. I am sorry.
4 महिन्यांपासून हा सगळा किळसवाणा प्रकार सुरू आहे आणि तू हे आत्ता सांगतेस? खरं सांग, कोणाचं पाप आहे हे?
माझ्यावर विश्वास ठेवा बाबा. अहो, मी गेले 4 महिने घराबाहेर पाऊल सुद्धा टाकलं नाहीये.
तेव्हाच अनिकाच्या बाबांच्या मोबाईलवर कुणालच्या आजोबांचा फोन आला.
हे बघ बेटा, मला अनिकाच्या प्रेग्नन्सीबद्दल माहिती आहे. तू चिंता करू नकोस. अनिकाच्या बाळाला कुणालचं नाव देण्याची जबाबदारी माझी. कोणत्याही परिस्थितीत कुणाल आणि अनिकाचा डिव्होर्स मी नाही होऊ देणार.
कुणालच्या आजोबांनी अनिकाच्या वडिलांना सांगितलं की डिलिव्हरी होईपर्यंत तुम्ही अनिकाला तुमच्याच घरी ठेवा, जेणेकरून ही बातमी कोणालाही कळणार नाही. दुसऱ्या दिवशी अनिकाच्या वडिलांनी घरात लावलेल्या सर्व CCTV कॅमेराचं मागच्या 5 महिन्यांचं फुटेज डोळ्यात तेल घालून तपासलं आणि सत्य समजल्यावर तर ते हैराणच झाले.
याचा अर्थ अनिका खरं सांगत होती. गेल्या 5 महिन्यात ना कुठला मुलगा घरी आला होता ना अनिका घराबाहेर गेली होती.
अनिकाची प्रेग्नन्सी आता तिच्या वडिलांसाठी रहस्याचा विषय बनत चालली होती. अशीच एके दिवशी ती बागेत झाडांना पाणी घालत असताना तिला पायाखालच्या जमिनीवर हालचाल जाणवली. काही कळण्याच्या आतच एक स्पोर्ट्स बाईक आत आली. अनिकाने जसं त्या मुलाकडे पाहिलं तशी तिच्या हृदयाची धडधड प्रचंड वाढली, कारण तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून तिचा नवरा कुणाल इनामदार होता.
तुम्ही तर 5 महिन्यानंतर येणार होतात ना?
निर्लज्जपणाचा कळस आहे खरंच. इथं सगळं उलटच आहे, चोराच्या उलट्या बोंबा.
तू कोण ग मला प्रश्न विचारणारी?
कुणाल अनिकाला पाहून दात ओठ खात होता.
तेव्हाच गौतमची कार गेटमधून आत आली आणि कारमधून उतरून गौतम धावतच कुणाल जवळ आला.
अहो जावई बापू, तुम्ही अचानक कसं काय? तुम्ही सांगितलं नाही तुम्ही येणार आहात म्हणून.
4 महिन्यांनी आलोय. बरंच काही बदललंय इथं गेल्या 4 महिन्यामध्ये.
हे बघा जावई बापू, घरात चला, आपण बसून बोलूया. तुम्हाला हे लग्न तोडावं वाटत असेल, जे मी अगदीच समजू शकतो.
जी गोष्ट तुम्हाला कळतीये ती आमच्या आजोबांना नाही कळते. जबरदस्तीनं ही धोंड माझ्या गळ्यात बांधून दिली आणि आता आजोबांना वाटतं हिच्या अनौरस बाळाला मी माझं नाव देऊ. एकतर ह्या जाडीशी माझं लग्न लावून कोणत्या जन्माचा बदला घेतायत माझ्याकडून काय माहिती. लग्नाच्या मंडपातून तडकाफडकी याचसाठी निघून गेलो होतो, जेणेकरून एक क्षणही हिच्या सोबत घालवायला नको.
मला हे लग्न मान्य नाही.
तो यावर काही बोलणार तितक्यात गौतमनं सांभाळून घेतलं आणि तो कुणालला म्हणाला,
<laughs> अनिकाची तब्येत जरा ठीक नाहीये ना, त्यामुळे तुम्ही तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. बाळाचं म्हणाल तर त्याचा जन्म झाल्याबरोबर त्याला अनिकापासून दूर केलं जाईल. माझ्यावर विश्वास ठेवा.
आजूबाजूच्या गोष्टी अनिकासाठी स्तब्ध झाल्या. ठीक त्याच वेळी तिच्या पोटातून जोरात कळा यायला सुरुवात झाली आणि त्या त्रासामुळे अनिकाचा तोल जाऊन ती आपल्या पाठीवर खाली पडली. मिटत चाललेल्या डोळ्यांनी तिने पाहिलं की गौतम घाईनं तिच्याकडे येत होता. गडबडीनं त्याने फोन करून अँब्युलन्सला बोलवून घेतलं होतं. पण कुणाल मात्र तिथेच लाज नसल्यासारखा उभा होता. तो काहीच करत नव्हता. ती बेशुद्ध झाली आणि काही वेळानं बाळाच्या रडण्याच्या आवाजानं तिचे डोळे उघडले. तिने पाहिलं की दोन गोंडस बाळं तिच्या कुशीत विसावली होती. ती त्यांना आपल्या जवळ घेणार तोच एक मुखवटा घातलेल्या व्यक्तीनं तिच्याकडून ती बाळं अक्षरशः ओढून घेतली. तिनं कसं तरी आपल्या मुलीला आपल्याकडे खेचून घेतलं, पण मुलगा मात्र ती मुखवटा घातलेली व्यक्ती घेऊन गेली. अनिकाला या गोष्टीचा जबरदस्त धक्का बसला आणि तिची तब्येत बिघडायला लागली. म्हणून तिच्या बाबांनी, गौतमनी अनिकाला तिच्या मावशीकडे बेंगलोरला पाठवून दिलं. हळूहळू अनिकाच्या तब्येतीत सुधारणा व्हायला सुरुवात झाली. बघता बघता 6 वर्ष उलटून गेली. अनिका आता पूर्वीसारखी जाड मुलगी राहिली नाही, तर अतिशय सडपातळ सुंदर मुलगी झाली होती. कोणीही तिला ओळखू शकलं नसतं, इतकी ती आरपार बदलली होती. गेल्या 6 वर्षात तिच्या बाबांनी तिला साधा एक फोन देखील केला नव्हता. पण अचानक त्यांचा फोन आला आणि त्यांनी तिला जे सांगितलं ते ऐकून तिला चिंता वाटायला लागली.
काय झालं अनिका? कुणाचा फोन होता?
बाबांचा फोन होता. मला पुण्याला जावं लागेल मावशी.
अगं पण असं अचानक काय झालं?
माहिती नाही, ते म्हणाले अर्जंट आहे, तिकडे पोहोचल्यावरच सांगतील.
खरं तर अनिका पुणे या नावानेच घाबरून जायची, पण आज तिनं ठरवलं होतं की त्या भीतीसमोर ती ठामपणे उभी राहणार, तिचा सामना करणार. असा विचार करून अनिकानं आपलं सामान पॅक केलं आणि मुलगी रियाला घेऊन ती विमानात बसली. जसं विमान लँड झालं तसा तिचा फोन वाजला. तिच्या फोनवर बाबांचा, गौतमचा फोन आला होता.
कुणाल तुला एअरपोर्टवर घ्यायला येतोय, त्याच्यासोबत सरळ घरी ये. इथं तुला ठीक आहे, तू आधी घरी तर ये, मग सगळं सांगतो.
हे ऐकून अनिका विचारात पडली. तेव्हा तिनं पाहिलं की जसं तिच्या बाबांनी सांगितलं होतं तसं कुणाल तिची वाट पाहत बाहेर उभा होता. तेव्हाच अचानक कुणालची नजर एक्झिट गेटवर गेली आणि तिथेच खिळून राहिली.
यार, इतकी सुंदर मुलगी पुण्यात पाहिलीच नाही कधी. हॅलो मिस गॉर्जस, तुम्ही पुण्यात पहिल्यांदाच आलात वाटतं, कारण जर आधी आला असता तर माझ्या नजरेतनं सुटणं शक्यच नव्हतं.
टॅक्सी!
अहो, टॅक्सीची काय गरज आहे? मी माझ्या गाडीनं तुम्हाला पाहिजे तिथे सोडीन. आणि ही छोटीशी बाहुली कोण आहे? हा, आलं लक्षात, ही तुमची लहान बहीण आहे ना?
टॅक्सी!
तेव्हाच एक टॅक्सी अनिकाच्या समोर येऊन उभी राहिली. अनिकानं पटकन रियाला कारमध्ये बसवलं आणि ती जेव्हा कारमध्ये बसू लागली,
पुण्यात तुम्हाला कशाचीही गरज पडली तर एकच नाव लक्षात ठेवा, कुणाल इनामदार. कोणालाही माझं नाव विचारा, माझ्या घरापर्यंत आणून सोडतील. अहो मिस, तुमचं नाव तरी सांगून जा.
पण अनिका काहीही न बोलता तिथून निघून गेली. इकडे कुणाल अजूनही अनिकाची एअरपोर्टवर वाट बघत होता आणि तिकडे अनिका आपल्या बाबांच्या घरी पोहोचली होती. अनिकाला पाहताच तिच्या बाबांनी विचारलं,
तू आलीस? आणि कुणाल कुठं आहे?
आता तर सांगू शकता ना की काय अर्जंट काम होतं? कशासाठी बोलवलंय मला इथं?
ते आपलं असं आहे बेटा की तुला 2 पेपर्सवर सही करायची आहे.
कसले पेपर्स?
हे बघ बेटा, 6 वर्षांपासून तू आणि कुणाल वेगळे राहत आहात. तू तुझ्या आयुष्यात सुखी आहेस आणि त्याची आता पुढे जायची इच्छा आहे.
त्यामुळे तुम्ही डिवोर्स घेऊन टाका. हां, तेच योग्य होईल. तुला डिवोर्स पेपर्सवर सही करायची आहे.
मी तयार आहे. सांगा कुठे सही करायची आहे ते? कुणालचे आजोबा तर डिवोर्सच्या विरोधात होते ना, त्यांना पटलं का हे?
तू बहुतेक नीट ऐकलं नाहीस. मी म्हणालो होतो तुला 2 पेपर्सवर सही करायची आहे. एक डिवोर्स पेपर्सवर आणि दुसरं म्हणजे ह्या पेपर्सवर, जी कुणालच्या आजोबांची इच्छा आहे. हां.
छी, एक वडील असून तुम्ही तुमच्या मुलीला ह्या पेपर्सवर सही करायला सांगताय? कुणालच्या आजोबांनी या घाणेरड्या अटी ठेवल्या आणि तुम्ही त्या मान्य केल्या. आत्ता येते माझ्या लक्षात की कुणालच्या आजोबांना माझ्या प्रेग्नन्सी बद्दल कसं कळालं होतं ते, आणि त्यांना माझ्या बाळाला कुणालचं नाव का द्यायचं होतं.
कुणालचे आजोबा अनिकाच्या अनवरस बाळाला कुणालचं नाव का देणार होते? काय होतं अनिकाच्या प्रेग्नन्सीचं रहस्य?
फ्री डाउनलोड करा Pocket FM आणि ऐका तुमच्या आवडत्या गोष्टींचे सर्व एपिसोड्स.